थंडीच्या दिवसात अचानक आकाशात काळे ढग जमा झाले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. हे परमेश्वरा, पावसाला तर सुरुवात झाली. मला तर माझ्या पिल्लांसाठी बाहेर जाऊन अन्न घेऊन यायचं होतं. आता एवढ्या पावसात बाहेर जाऊन मी माझ्या मुलांसाठी अन्न कसं घेऊन येऊ? तेवढ्यात चंपा बकरीचं पिल्लू पिंकू म्हणतो, हो आई, मला तर खूप भूक लागली. मला तर आता जेवण हवंय. काहीतरी जेवायला घेऊन ये ना बाहेर जाऊन. चंपा बकरी स्वतःशीच म्हणते की ह्या छोट्या पिल्लाला मी आता कशी समजावू की बाहेर एवढा पाऊस पडतोय. या एवढ्या जोरदार पावसात माझं बाहेर जाणं खूप धोकादायक ठरू शकतं. पण तरीही मी माझ्या पिल्लांना उपाशी नाही पाहू शकत. आई बकरी म्हणते, ठीक आहे, ठीक आहे पिलानो, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. तुम्ही बाहेर अजिबात जायचं नाही, काहीही झालं तरीही. आणि हो, मला यायला उशीर झाला तर मुळीच घाबरायचं नाही.
हो आई, आम्ही मुळीच नाही घाबरणार आणि आम्ही घरातून बाहेरही नाही पडणार.
चंपा बकरी एवढ्या पावसातही तिच्या पिलांना चारा आणण्यासाठी जंगलात जायला निघते. नंतर पिंकू आणि टिंकू घरात एकटेच राहतात. या दोन पिलांसाठी हा पहिलाच पावसाळा असतो. टिंकू वारंवार खिडकीतून बाहेर बघत होता. टिंकू म्हणाला,
हा विचित्र आवाज का येत आहे? कोणी रडत आहे का? पण खूपच भीतीदायक वाटतंय. आणि एवढं पाणी कुठून येत आहे? पिंकू, पिंकू, आई कधी येणार? मला खूपच भीती वाटते आणि मला खूप भूक पण लागली आहे.
हे ऐकून पिंकूला पण भीती वाटायला लागते, पण पिंकू काहीच बोलत नाही. पिंकूला त्याच्या आईनं सांगितलेलं आठवतं. आणि हो, मला यायला उशीर झाला तर मुळीच घाबरायचं नाही. पावसाचा जोर वाढत चालला होता आणि पावसाचं पाणीही घरात यायला लागलं होतं. त्यामुळे पिल्लं खूप घाबरायला लागली होती. इकडे जंगलात चंपा बकरी कोवळं गवत शोधून आपल्या पाठीवर बांधून घेते आणि एवढ्या पावसातच ती घराकडे यायला निघते, फक्त आपल्या पिलांसाठी. पण सर्वत्र जंगलामध्ये खूप पाऊस पडत असतो, त्याच्यामुळे जागोजागी सगळीकडे पाणी साचलेलं असतं. तिचे पाय चिखलामध्ये रुतून बसायला लागले. इतक्या चिखलामधून चंपा बकरीला चालणेही कठीण झाले होते. हे परमेश्वरा, इतक्या पावसात आणि या एवढ्या चिखलामध्ये मी आता कशी पुढे जाऊ? माझे दोन्ही पिल्लू उपाशी माझी वाट पाहत असतील. मला लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोचायला हवंय. पण हा पाऊस कधी थांबणार? त्यामुळे चंपा बकरी पाऊस कमी होण्याची वाट पाहत एका झाडाखाली उभी राहते. चंपा बकरीच्या पाठीवर बांधलेल्या गवतातून पाणी टपटप गळत होते आणि ते पाणी बकरीच्या अंगावर पडत असल्याने बकरीलाही थंडी वाजायला लागली होती. पण चंपा बकरीला फक्त तिच्या पिलांची आठवण येत होती.
कारण चंपा बकरीची पिल्लं भुकेलेली होती. हे परमेश्वरा, हा पाऊस कधी थांबणार? देव जाणे माझी पिल्लं कशी असतील. त्यांनी तर कधी पाऊस पाहिलाही नाही. हा पाऊस कधी कमी होणार आणि कधी एकदाची मी माझ्या पिल्लांना बघते असं झालंय. तेवढ्यात तिथून भोप्या गाढव जात असतो. तो बकरीला बघून थांबतो.
अरे चंपा बकरी, तू एवढ्या भयानक पावसामध्ये इकडे काय करते? आणि तुझी पिल्लं घरी एकटीच असतील ना?
भोप्या दादा, आता मी तुला काय सांगू, माझी पिल्लं भुकेलेली होती म्हणून एवढ्या पावसात मला जंगलात गवत घ्यायला यायला लागलं.
अगं चंपा बकरी, पण एवढ्या पावसामध्ये तुझ्या पिल्लांना एकटं सोडणं योग्य नाही. कारण या पावसामध्ये काहीही घडू शकते. आता कालचंच घे, मी जंगलामध्ये काल चारा आणायला आलो होतो तेव्हा एक लांडगा चमेली ताईच्या घराकडे चालला होता आणि चमेली ताईची दोन पिल्लंही एकटीच होती. तो प्राणी खूप भयानक होता, त्याला पाहून तर मी खूपच घाबरलो.
अरे देवा, ती पिल्लं तर खूप घाबरली असतील. मग काय, त्या भयानक प्राण्याला कोणी अडवलं नाही का?
हो, मी चमेली ताईकडे पळत गेलो, पण खूप उशीर झाला होता.
प्राणी त्या पिल्लांना घेऊन गेला.
हे बघून तर चमेली ताई आपले मानच हरपून गेली. या सर्वाचा तर तिला खूप मोठा धक्का बसला. रडून रडून तिने वाईट अवस्था करून घेतली.
हे ऐकून तर चंपा बकरी खूपच घाबरली. तिच्या काळजात धस्स झालं. तिला कधी एकदाची घरी जाते आणि तिच्या पिल्लांना पाहते असं झालं. बकरीला तिच्या मुलांची खूपच काळजी वाटू लागली.
चंपा बकरी, हा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काहीतरी संकट घेऊनच येतो. हा भयानक पावसात कित्येक लोकांची घरे उजाडली, कित्येक मुले अनाथ झाली आणि असे कित्येक प्राणी आपल्या मुलांसाठी अन्न घ्यायला येतात आणि कधीही परत घरी गेले नाहीत. म्हणून सांगतो चंपा बकरी, तू लवकर घरी जा, तुझ्या मुलांना तुझी गरज असेल, जा लवकर जा.
खूप उशीर लावू नकोस, जा लवकर.
<laughs>
हो, हा पाऊस थांबण्याची वाट मी नाही पाहू शकत. मी आताच जाते. चंपा बकरी खूप काळजीतच तिच्या पिलांकडे धावली. एवढा चिखल, एवढा पावसात ती चालत होती. चंपा बकरीचे पाय चिखलात रुतत होते. एवढ्या चिखलात ती अडखळत अडखळत पुढे जात होती. एवढ्या तिच्यासमोर दोन भयानक प्राणी येतात.
<laughs> बघ बघ, एवढ्या पावसात शिकार स्वतः आपल्याकडे चालत आलेली आहे. <laughs> आता या पावसात ही शिकार खायला आता खूप मजा येणार आहे. <laughs>
हो हो, खूप मजा येईल. आज या बकरीचाच डिनर करूया आपण.
आपल्यासमोर दोन भयानक प्राण्यांना बघून चंपा बकरी खूपच घाबरते, पण मनातल्या मनात ती स्वतःला खूप हिंमत देते. नाही, मी जर यांना घाबरलेली दिसले तर ते मला इथेच मारतील. इथे मला माझ्या बुद्धीचा वापर करायला लागणार, ताकदीचा नाही. कारण कधी कधी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते. अरे भावांनो, मला खाण्याआधी थोडा विचार करा.
मी कोणी साधारण बकरी नाहीये, मी एक जादूची बकरी आहे. कारण माझ्या शिंगामध्ये खूप भयानक विष आहे. ही शिंगे जर मी तुम्हाला मारली तर 2च दिवसात तुमचा तडफडत मृत्यू होईल. हे ऐकून ते हिंस्र प्राण्यांचा थरकाप उडतो. थोडी हिंमत करून त्यातील एक प्राणी म्हणतो,
तू जर आम्हाला एका साधारण बकरीसारखीच दिसतेस.
एवढंच नाही तर माझ्या पाठीवरील जे गवत बांधलेलं आहे त्या गवतावर एका जादूगराने मंत्र टाकलेला आहे. जो पण त्या गवताला खाईल तो लोखंडाचा होईल. तुम्हाला जर विश्वास नसेल तर ते गवत खाऊन बघा. चंपा बकरीचं हे बोलणं ऐकून ते दोन प्राणी तर आणखीनच घाबरतात.
हे असं कुठं असतं का? तू आम्हाला मूर्ख समजते का की तुझं आम्ही ऐकू?
त्यात वरती कडकडणाऱ्या विजा आणि पडलेला अंधार, पडणारा पाऊस यामुळे ते वातावरण खूपच भयानक वाटत होते.
अरे भावा, खरंच ही जादूची बकरी नसेल ना?
हो, या भयानक पावसात काय घडेल काही सांगता येत नाही. चल आपण इथून सटकूया.
एवढं बोलून ते भयानक दोन प्राणी तिथून पळ काढतात. धन्यवाद देवा, वाचवलंस तू. बुद्धीचा वापर केला तर मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून सुद्धा आपण वाचू शकतो. तिकडे घरी बकरीची दोन पिल्ले पिंकू आणि टिंकू थंडीने थरथर कापत असतात आणि आपल्या आईची वाट बघत असतात. आणि आता पावसाचे पाणीही घरात यायला लागले होते, म्हणून ते वरती बेडवर चढून बसतात आपल्या आईची वाट बघत.
आई, आई कधी येणार? मला आईची खूप आठवण येते आणि मला खूप भूक पण लागली आहे. कधी येणार आई?
अशातच अचानक दरवाजा उघडतो आणि आई बकरी एकदाची सुखरूप घरी पोहोचते. चंपा बकरी पूर्णपणे भिजलेली असते आणि खूप थकलेली पण असते, पण तिचा थकवा तिच्या मुलांना पाहून कुठल्या कुठे पळून जातो. आई, आई आली तू? आई आली, आई आम्हाला खूप भीती वाटत होती.
होती, आई आली, आई आली, हो.
आई आली, आई आली. हो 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 बाळांनो, मी आलीये, आता तुम्ही काही काळजी करू नका, असं म्हणत ती दोन्ही पिल्ले आपल्या आईला बिलगली. मग त्यांनी पोटभर चारा खाल्ला. पाऊस, चिखल, भीती आणि संकट आली तरीही आई आपल्या लेकरांसाठी कधीच हार मानत नाही आणि ती स्वतः त्रास सहन करते, पण लेकरांचं रक्षण करते. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढील गोष्टीसोबत.